नमस्कार मंडळी, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा नवा प्रोमो पाहून नेटकरी चांगलेच भडकले आहे. अधिपतीला भुवनेश्वरीचे गुन्हे आणि उद्योग दिसत नाही का, असा सवाल प्रेक्षकांनी केला. अधिपती इतका बैल आहे का, अशा शब्दात त्यांनी टीका केली. झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका अत्यंत रंजक वळणावर येऊन पोचली आहे. भुवनेश्वरी चारुलता आहे हे सत्य सर्वांसमोर उघडं होतं. त्यानंतरही भुवनेश्वरी स्वतःचा बचाव करते. माझ्या जीवापेक्षा माझा लेक माझ्यासाठी जास्त प्रिय आहे. तुम्ही मला लाथाडलं पण मी अधिपतीसाठी इथे राहिली. तुम्ही झिडकारलं तरीही मी अधिपतीकडे बघून दिवस काढले, असं ती चारू हाऊसला म्हणते. माझं सर्व आयुष्य मी या घरासाठी खर्च केलं. या घरासाठी रक्ताचं पाणी केलं. आता तुम्हीच न्याय करा. माझी फसवणूक मोठी की माझं प्रेम, असा सवाल ती सर्वांसमोर चारू हाऊसला करते. मालिकेचा हा नवीन प्रोमो पाहून नेटकरी भुवनेश्वरी आणि अधिपतीवर चांगलेच भडकले आहे. हिच्यावर आरामात पाच ते सहा फसवणुकीची केस होऊ शकतात. सुनेला दिलेला त्रास, तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकणं, दोघांचा संसारसुद्धा होऊ न देणं हे सगळं चारू हाऊसने विसरण्यासारखं असेल का, असा सवाल नेटकऱ्यांनी केला. भुवनेश्वरीच्या सूडबुद्धी वागण्याचं समर्थन करता येऊ शकत नाही. पण बैलोबा अधिपतीला कारस्थानी, आईसाहेबाचे उद्योग आणि गुन्हे कळतच कसे नाही? इतका बैल आहे का तो? बापाच्या एका चुकीची शिक्षा तर अजून त्याला हा बाप न म्हणूनच देतो आहे, अशा शब्दात प्रेक्षकांनी आपला राग व्यक्त केला.